श्रीराम समर्थ. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचारवाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार सुनील जोशी, पुणे यांनी केलेला आहे, तो आपण पाहूयात. पैशाने सुखी झाला असा मनुष्य मी पाहिला नाही. श्रीमन महाराजांचे हे वाक्य तसे सहज सोपे व सर्वसामान्य माणसांच्याही लक्षात येणारे, समजण्यासारखे आहे व सर्वांना समजेल असेच महाराजांनाही सांगायचे असते यात शंका नाही. परंतु महाराज हे साक्षात ब्रह्मच असल्यामुळे त्यांची अगदी कोणतीही साधी कृती वा बोलणे परतत्वातूनच येते. श्री महाराजांचा किंवा अशा थोर संत महात्म्यांचा सर्व व्यवहार ब्रह्ममय असतो. असे असल्यामुळे आजच्या या वाक्यात वेदांतसुद्धा डोकावतो आहे. सुख ही संकल्पना व्यवहारात इंद्रियजन्य सुख म्हणून प्रचलित असली तरी परमार्थात सुख म्हणजे आत्मसुख, आत्मानुभवाचे सुख. गीतेतही सुखमात्यंतिकम यतद्बुद्धिग्राह्यमतींद्रियम, गीता 6:21 असे या सुखाचे वर्णन केले आहे. परंतु हे सुख पैशांनी मिळण्याची सुतराम शक्यता नसते, कारण पैसा हा जड आहे व आत्मसुख हा अंतरंगातला सूक्ष्म अनुभव आहे. जड वस्तू चेतनाचा अनुभव कसा देणार? म्हणून श्री महाराज असे म्हणतात की पैशाने सुखी झाला असा मनुष्य मी पाहिला नाही. एकदा श्री महाराजांचे शिष्य डॉक्टर कुर्तकोटींच्या समोर एका माणसाने 1000 रुपयांनी भरलेले ताट ठेवले व म्हणाला, वित्तमूलम प्रपंचोयम वित्तम संसार साधनम. त्यावेळी तत्काळ कुर्तकोटी म्हणाले की अमृतत्वस्य तु नाशास्ति वित्तेन. बृहदारण्यक उपनिषद. पैशाने अमृतत्वाची आशा नाही. नेमका हाच भाव महाराजांच्या या वाक्यातही आहे असे म्हणता येते. इथे अमृतत्व म्हणजे शरीराने अमर होणे नाही, तर आत्मानुभवाचे अमृत किंवा आत्म्याचे अमरत्व. तर असे अमृतत्व पैशाने मिळत नाही, आत्मसुख पैशाने मिळत नाही. तसेच महाराज म्हणतात की मी पाहिला नाही. याचा अर्थविस्तार असा की महाराजांचा मी ब्रह्मस्वरूप असल्यामुळे त्यांना असा पैशाने असा सुखी झालेला कोणी असेल तर दिसणार नाही, असे होणारच नाही. पैशाने कोणी सुखी झालेला अस्तित्वातच नाही. म्हणून महाराज अत्यंत ठामपणे सांगतात की मी पाहिला नाही.
अशा प्रकारे उपनिषदातील वाक्यांचा गहन अर्थ श्रीमन महाराजांच्या साध्या सुध्या वाटणाऱ्या वाक्यांमध्ये भरलेला आहे. त्यातला काहीसा अर्धामुर्धा अर्थ श्री महाराजांच्या कृपेने आपल्या चरणी निवेदन केला. इदम न मम. श्रीराम जय राम जय जय राम. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे.